नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेजवरती. आज सकाळी गाडीला एक घाण झालं म्हणताना जरा गाडी चकाचक करालतो. पाणी पण सुटलेलं, मग काय गाडीला धुवून घेतलो आणि असं शॅम्पूनं घासलो, घास घास घासलो, चकाचकच नवीनच कलर दिसालं. पाणी सुटल्यावर कसं असतंय, नदीच्या पाण्यानं गाडी धुवायचं म्हणजे गाडीवर डाग पडत नाही. बोरच्या पाण्यानं जर गाडी धुतलं तर ते वाळल्यावर त्याच्या आईला काय विषय आहे कुणास ठाऊक, त्याच्यावर डाग पडल्यागत दिसतंय. गाडी इकडं धुवालंय, रट्ट उडवलंय. आणि काय विषय, गाडी धुतलो आणि संध्याकाळी पाऊस आलं आणि परत गाडी सगळी घाण झाली. तोपर्यंत दोस्ताचा फोन आलं. दोस्त म्हणला चल जरा आपल्याला जायचं इचलकरंजीला. मग इचलकरंजीला आम्ही चाललेलं, आमचं काम होतं इचलकरंजीमध्ये. गेल्या गेल्या इचलकरंजीत पहिला असं दर्शन घेतलं आणि पुढे गेलं. ही आहे जनता बँक. मग त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेऊन आम्ही आमच्या कामासाठी गेलं. ज्या कामासाठी आलं तर ते काम काय झालं नाही शेवटी. मग काय रिटर्न तसंच परत घरला आलं. घरात आल्यावर आमच्या घराजवळ असं बघा घर पडाल ती जे सी बीनं. आई शपथ, कसलं घर पडाल तर माहिती जे सी बीवाला, हेवी ड्रायव्हर होता जे सी बीवाला, नादच करायचं नाही. आजूबाजूला एवढी घरं असून तो पण व्यवस्थित असं पाडला. बघा किती असं पद्धतशीर पाडाला आहे, कारण पलीकडे पण घर आहे, अलीकडे पण घर आहे, अगदी खतरनाकमध्ये. मग ते पडलेले मटेरियल ट्रॅक्टरमध्ये भरून वळालतं. ट्रॅक्टर तिथं अडकलं, बघा कसं वर उचलते, दान्न करते बघा. मग त्यानंतर संध्याकाळी पोरं खेळायला तोपर्यंत मग मी पण गेलो तिथे खेळायला. थोडा तर बघा सिनेमॅटिक शॉट्स. रोज रात्री कामावर येताना जर्किन नेतो, त्यावेळी पाऊस पडत नाही. आणि आज बघा जर्किन नेलं नाही आणि बघा कसं पाऊस आलं. जे या आईला नशीब गांडू तर क्या करेगा गांडू म्हणतात बघा, तसंच आहे बघा. आता भिजत आलोय बघा.